माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सैफूलजवळील हेरिटेज पाम सोसायटीत विषारी घोणस साप आढळला. भयभीत झालेल्या नागरिकांनी जेसीबी लावून सापाला शोधले. 2 दिवस चाललेल्या मोहिमेनंतर सापाला पकडण्यात यश आले. शनिवारी 18 मे रोजी सोसायटीच्या परिसरात साप दिसला. तिथल्या रहिवाशांनी त्याचा फोटो काढून त्याची माहिती सर्पमित्राला दिली. निसर्गप्रेमी सर्पमित्रांनी संघटनेचे अध्यक्ष सर्पमित्र रविचंद्र स्वामी व सर्पमित्र अक्षय राजपूत हे घटनास्थळी गेले. त्यांनी सगळीकडे पाहिले असता पण साप आढळला नाही. त्याच दिवशी रात्री 8 वाजता साप मातीचा ढीग व काटेरी झाडांकडे जाताना दिसला. त्यावेळी सर्पमित्रांना परत बोलवण्यात आले. यावेळी त्यांना साप दिसला नाही. परिसरात घुशीचे बीळ दिसून आले असता त्यामुळे साप या बिळात गेल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला. पण साप विषारी असल्यामुळे कुणीच धोका पत्करायला तयार नव्हते. शेवटी जेसीबी आणून मातीचा ढिगारा व काटेरी झुडपे काढण्यात ठरविले. त्यानुसार परिसर स्वच्छ करण्यात आला. मात्र साप न सापडल्याने सर्पमित्र कंटाळून घरी गेले. तेवढ्यात एका व्यक्तीला साप फरशीच्या आत लपून बसल्याचे दिसून आले. पुन्हा सर्पमित्रांना बोलवण्यात आले. त्यावेळी सर्पमित्रांनी सुरक्षितरित्या त्या सापाला पकडले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.